दोन्ही संघांना मात्र माफक अशी फलंदाजी गोलंदाजी मात्र करावी लागेल. एक एक प्रतिनिधी आमच्यापर्यंत द्यायचा मित्रांनो. आज शेवटचं कॉल असेल आपल्याला. वारंवार आम्हाला सूचना द्यावा लागतात या समालोचन कक्षामधून. विनंती करतो दोन्ही संघांना एक एक प्रतिनिधी आमच्यापर्यंत द्यायचा आहे, नाही तर अगदी पॅनल्टाईज केलं जाईल. अध्यक्ष देखील आम्हाला सांगतायत अगदी संघाला पॅनल्टाईज करून टाका.
माझी छान बेबी बेबी एक नंबर, तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते किती किती.
स्ट्राईक एंडला आहे तो अमर. पहिला चेंडू गोलंदाजी मार्कवर सज्ज अजिंक्य कासर साहेब. एक मिनिट गेम थांबवतोय. दोन्ही संघाला अगदी पॅनल्टाईज केलं जात आहे, कारण का वारंवार कॉल देऊन देखील संघाचा प्रतिनिधी आमच्यापर्यंत नाही आहे. अगदी सागर खेडेकर साहेब आहेत, समोरचा प्रतिनिधी आम्हाला इथपर्यंत येत नाही, अगदी पॅनल्टाईज केलं जाईल. हा शेवटचा कॉल असेल, विनंती करतो. मार्कवर सज्ज सर्वेश पहिला दुसरा चेंडू देखील मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न करत होता. इथं इथं लिहा, इथं बॉल किती गेले, डॉट गेले, दोन्ही चेंडू डॉट ना, दोन्ही चेंडू डॉट ना. हा, अगदी जेवणाचे कुपन कोणाचे बाकी असतील तर मात्र आपण जेवण घेऊन जायचं आहे. दोन चेंडू मात्र निर्धाव चेंडूची मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न करत होता. अगदी झेल घेण्याचा प्रयत्न असेल, झेल मात्र दंडीला दान केली जाते. एक मोठ्या फलंदाजाला मात्र सुवर्ण संधी मिळते ते आमिरला. ही सुवर्ण संधी किती आपल्या बाजूने मात्र यशस्वी करतोय. येणाऱ्या चेंडूमध्ये त्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळेल. पण मात्र आता नॉन स्ट्राईकला असणारा खेळाडू बबलू आता स्ट्राईक एंडला येऊन ठेपतोय. आता मोठ्या भावाची मात्र भूमिका स्कोर मधून लिहिण्याचं काम करतायत ते सचिन गायकर. असोसिएशनच्या जबाबदारी आहे, ती जबाबदारी मात्र परिपूर्ण करतायत. गोलंदाजी मार्कवर सज्ज संकेश. अगू टप्प्याची गोलंदाजी अगदी निर्धाव चेंडूची सांगता होत आहे. अगदी महत्वपूर्ण गोलंदाजीतून जबाबदारी घेतोय खांद्यावरती आणि महत्वपूर्ण गोलंदाजी देखील पाहायला मिळतंय. अगदी चेंडू हाताळले गेले चार आणि धावसंख्या मात्र खर्ची होती ती एक. याच्या अगोदर ती देखील सामना पाहिला सचिन भाऊ, तर अगदी लोएस्ट स्कोअर पाहिला गेला. तीन झाले,
शंकराला माझ्या,
तीन चेंडू. ओके ओके,
देवाला माझ्या माझ्या माझ्या
एक पहिला चेंडू वाईट गेला होता,
आवडते बेला.
लिहा वाईट लिहा. तीन चेंडूचा मात्र सामना होतोय. खोलवर टप्प्याची गोलंदाजी अगदी बॅक टू बॅक दुसरा चेंडू देखील निर्धाव चेंडू. बाहुबली मधला कटप्पा आणि गोलंदाजी मधला अचूक टप्पा मात्र टाकतोय तो संकेत. संकेशला मात्र मानावी लागेल.
पान पान आवडते बेलाचे पान.
सर्वेश सर्वेश चांगली गोलंदाजी करतोय, म्हणावं लागेल याला.
हो गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा,
सर्वेश मात्र चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली आणि दुसऱ्या प्रगतीपथावर आहे. पहिलं षटक
गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा.
आणि धावसंख्या मात्र होती त्यांची ते पाच. एक शेवटचा मात्र धावसंख्या मात्र तीन आणि चेंडू मात्र होत आहेत ते पाच.
अन पायात नुपूर छान, हो पायात नुपूर छान छान छान.
एक खुसखुशीत गोलंदाजी पाहायला मिळते या इनिंगमध्ये नक्कीच. आणि अगदी निर्धाव चेंडूची सांगता होते.
आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
एक ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची मात्र धावसंख्या होते ती तीन.
जटेतून वाहे झुळ झुळ गंगा,
प्रतापगड या संघाची मात्र एक ओव्हरच्या समाप्तीनंतर तीन ही धावसंख्या होते.
जटेतून वाहे झुळ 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 गंगा.
गोलंदाजातून मात्र वर्चस्व केलं. थोडंसं स्पीडअप घ्यायचं मित्रांनो. दुसरं षटक
अव डोक्यावरी चांदोबा छान, हो डोक्यावरी चांदोबा छान छान छान.
बोरिवली खाली बनवतील सदस्य सन्माननीय आदरणीय संतोषजी राणे साहेब इथे उपस्थित आहेत. मी विनंती करतो अध्यक्ष साहेब अजयजी कासार साहेब यांना की आपल्या शुभ हस्ते मात्र साहेबांचे पुढचे गवळी यांचा सन्मान करावं अशी मी आपणास विनंती करतो.
आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
आणि राकेशजी तसा साहेबांचा यथोचित सन्मान करतील.
महादेवाच्या हातात डमरू त्रिशूळ,
मी नितीन साथी साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते साहेबांचा यथोचित सन्मान करायचा आहे.
महादेवाच्या हातात डम डम डमरू त्रिशूळ.
गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल सूरज, त्याला मात्र सामना करेल तो बबलू.
पायात खडावा छान, हो पायात खडावा छान छान छान.
स्ट्राईक येऊन ठेपतोय तो सुजित.
आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
मंगेश कदाते साहेब कुठे असतील त्यांनी मात्र नितीन चाची साहेबांकडे आपला संपर्क करायचा आहे. मंगेश कदाते साहेब.
बेल पुष्पावरी शंकराची प्रीती,
प्रतापगडून यावेळी फलंदाजी पाहायला मिळेल. सर्वांना नक्की प्रेक्षणीय सामना पाहायला मिळतोय. पहिल्या टप्प्याची गोलंदाजी केली होती सूरजने आणि लेगसाईडला चेंडू जातोय. एक धाव परिपूर्ण.
बेला पुष्पावरी महादेवाची प्रीती.
दुसऱ्या धावेचं कॉल मात्र माघारी परतवले ते आमिरने, म्हणजेच अगदी सूर बबलूला म्हणजेच सुजितला. आणि प्रगतीपथावर षटक हाताळतोय तो.
कपाळाला भस्म शोभे छान, देवाच्या कपाळाला भस्म शोभे छान छान छान.
पहिल्या चेंडूवरती एक धाव मिळते सूरजच्या गोलंदाजीतून आणि स्कोर बोर्ड मात्र पुढे सरसावतोय. धावसंख्या मात्र होते ती चार.
आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
समोरचा चेंडू मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न करत होता पण जातोय जातोय चेंडू तिकडे सिंगल रोल मध्ये आणि एक धाव मिळते. एक धावेबरोबर स्कोर बोर्ड मात्र पुढे सरसावतोय.
घेऊन रूप दिल्लीन आली, ऐकलं का?
धावसंख्या मात्र होते ती पाच.
घेऊन रूप हिरवीन आली हा.
दुसरा षटक मात्र प्रगतीपथावर आहे. दोन चेंडू हाताळले गेले. अजून देखील दुसऱ्या षटकातील चार चेंडू मात्र बाकी आहेत. मोठा प्रहार यार्करचा चेंडू दोन्ही प्रकारच्या कुठेही चुकी न करता मोठा हादरा बसला जातोय तो प्रतापगड या संघाला.
कैलासी नाचत छान हो, कैलासी नाचत छन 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 हो.
बॅक टू पॅव्हेलियन आमिर.
आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
आमिरची जागा भरून काढण्यासाठी नवीन आमिरची जागा भरून काढण्यासाठी नवीन फलंदाज मात्र मैदानामध्ये दाखल होतोय तो विश्वास नटे, सॉरी विश्वास तटकरे. याच्यावर देखील खांद्यावरती मोठ्या जबाबदारी आहेत. याला मात्र खांद्यावरती जबाबदारी घेऊन ही मुख्य भूमिका असते सेकंडसाठी येणाऱ्या फलंदाजाची. आता मात्र अचूक फलंदाजी करावी लागेल. दुपारचा सत्र चालू आहे. मला वाटतं असोसिएशनच्या सर्व कमिटी मेंबर्सने दुपारच्या सत्रामध्ये जेवल्याच्या नंतर कुठेतरी सुस्ती चढत चालले फलंदाजांना. कमी धावा पाहायला मिळत आहेत आणि एक मोठी खेळी करावी लागेल ती या विश्वासला. गोलंदाजीतून मात्र वर्चस्व करतोय तो सूरज. तीन चेंडू हाताळले गेले, दोन धावा खर्च केल्या. फुल टॉस मिळाला त्याचा मात्र त्याच पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न. वन बाउन्स जातोय सीमारेषेपार, येतोय खणखणीत चौकार. डिक्लर झोन मध्ये चेंडू जातोय, एक धाव मिळते. एका धावेबरोबर स्कोअरबोर्ड मात्र पुढे सरसावतोय. धाव संख्या मात्र होते ती दहा. थोडस अगदी खेळी मात्र फलंदाजी मात्र स्लोअरची पाहायला मिळते, पण धाव संख्या होते ती दहा. दहा आकडा म्हटल्याच्या नंतर क्रिकेटचं देव म्हणजे सचिन तेंडुलकरांचा जर्सी क्रमांक दहा आहे, तेवढीच मात्र धावसंख्या होते ती अगदी प्रतापगड या संघाची. खोलवर टप्प्याची गोलंदाजी वर्चस्व केलं या गोलंदाजाने सूरजने. मापक अशी गोलंदाजी करतोय. आतापर्यंत तब्बल दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या मात्र होते ती दहा प्रतापगड या संघाची.
नेक्स्ट मॅच आता येईल सिंहगड आणि रायगड.
पुढील होणारा सामना आहे तो सिंहगड आणि रायगड रॉयल्स या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती करतो. हा षटक संपल्याच्या नंतर आपण नाणेफेकीसाठी त्वरित यायचं आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण नाणेफेक करणार आहोत. सिंहगड आणि रायगड या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती करतो की आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. अजून देखील खो खो तीन मॅच बाकी आहेत. मित्रांना विनंती करतो की थोडंसं सहकार्य करायचं आहे. गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल.
गोलंदाजी मार्कवर तिसरं षटक हाताळण्यासाठी साहिल. साहिलकडे मोठी जबाबदारी आहे. स्ट्राईक एंडला फलंदाजी करतायत ते सुजित. स्ट्राईक एंडला आलेला फलंदाज आहे, तुझ्याकडे खूप सारा विश्वास आहे. ओ हो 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 हो, चांगली गोलंदाजी पाहायला मिळते, नेत्रदीप गोलंदाजी. लेगबाईच्या स्वरूपामध्ये डिक्लर झोनमध्ये चेंडू जातोय आणि एक धाव मिळते. एका धावेबरोबर स्कोरबोर्ड मात्र पुढे सरसावतोय. धाव संख्या मात्र होते ती अकरा. आता मात्र कोण कोणाला बनवतोय बकरा, गोलंदाजीतून साहिल की फलंदाजीतून सुजित. सुजितकडे देखील पहिल्या सामन्यामध्ये मोठी खेळी आली होती, तीच अपेक्षा कदाचित कर्णधाराकडून संघ मालकाकडून असेल. आपण मोठे मोठके फटके खेळू शकतो. हा दबाव येतोय सुजितचा गोलंदाजावरती. पंच मात्र गोलंदाज दंडित करतायत. अगदी नो बॉलचा इशारा येतोय, म्हणजे अगदी पुढचा चेंडू फ्री हिट आहे. उघडा डोळे पहा नीट. गोलंदाजाला थोडंसं दंडित केलं जात आहे.
हे नो नोचा गोलंदाज का बोलत नाही की रेकॉर्डिंग होते ना, त्याचं बरं नाही वाटत.
आता मात्र नवीन गोलंदाज मैदानामध्ये दाखल करतायत ते एक अनुभवी गोलंदाज.
त्यांचं नाव काय? सचिन ना?
गोलंदाजी मार्कवर सज्ज होत आहेत ते सचिन, एक अनुभवी गोलंदाज आहेत आणि स्कोरची देखील भूमिका करतायत ते देखील सचिन गायकर आहेत. पाहूया सचिन यांना मात्र हा महत्वपूर्ण षटक आहे. चांगली कारनामे करावं लागतील, अचूक गोलंदाजी करावी लागेल, कारण स्ट्राईक एंड आलेला फलंदाज अजूनपर्यंत मैदानामध्ये दाखल आहे तो सुजित. मोठे प्रहार करण्याचा प्रयत्न करतोय, लेग साईडला खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षण मात्र तैनात. एक धाव मिळते, एकेरी धावेबरोबर स्कोरबोर्ड मात्र पुढे सरसावतोय. धावसंख्या मात्र होते ती तेरा. एक षटक कमी,
तीन षटकांचे आहेत ना?
अगदी एक षटक कमी केल्याच्या नंतर मात्र थोडंसं फलंदाजीतून निराशाजनक परिस्थिती पाहायला मिळते. लो स्कोर मात्र होते. पहिल्या सामन्यामध्ये देखील अठरा ते सतरा धावसंख्या झाली होती, आता मात्र धावसंख्या होते. विश्वास चांगली फलंदाजी करतोय, क्षेत्ररक्षण मात्र तैनात. एक धाव परिपूर्ण, एकेरीचं दुहेरीमध्ये रूपांतर करतायत. यशस्वी देखील धावसंख्या आणि स्कोरबोर्ड मात्र पुढे सरसावतोय. धावसंख्या होते ती पंधरा. अनुभवी गोलंदाज आहेत सचिन. अगदी गोलंदाजीतून तीन चेंडूंचा मात्र सामना झालाय. मोठा फटका प्रहार करण्याचा मिड विकेटच्या दिशेने, क्षेत्ररक्षण मात्र तैनात. एक धाव परिपूर्ण, एकेरीचा दुहेरीमध्ये रूपांतर करतायत. रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळतंय. थोडीशी किपर कडून मिस्टेक झाली, नाहीतर रनआउटच्या स्वरूपामध्ये आत्महत्या करायला लागली असती, पण मात्र विश्वासला सुवर्ण संधी मिळते आणि दोन धावा देखील मिळत आहेत. स्कोरबोर्ड मात्र पुढे सरसावतोय सतरा या आकड्यावर.
चार झाले ना चेंडू, त्यांचा एक आणि यांचे तीन.
प्रत्येक चेंडूवरती अगदी पहिला चेंडू हाताळला सचिनने, एक धाव संख्या खर्ची केली. नंतर अगदी प्रत्येक चेंडूवरती दोन धावा घेण्यामध्ये यशस्वी ठरले जाते ते संघ आहे प्रतापगडची जोडी, तो म्हणजे एका बाजूला विश्वास, दुसऱ्या बाजूला सुजित.
चार चेंडूचा सामना झालाय. विश्वास थोडासा पाच घ्यायचा आहे. अगदी चार चेंडू हाताळले गेलेले आहेत, शेवटचे दोन शिल्लक बाकी आहेत. या चेंडूवरती मात्र प्रहार करावे लागतील ते विश्वासला अनुभव आहे प्रहार करण्याचा. यार्करचा चेंडू अगदी मिड विकेटचे खेळण्याचा प्रयत्न, झेल बाद होतोय. बॅक टू पॅव्हेलियन विश्वास. डीजे स्थिरावला जातोय तो सतरा या आकड्यावर. एक शेवटचा चेंडू आहे या इनिंगचा. अगदी धावसंख्या मात्र तिथे स्थिरावली जाते. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न करेल अक्षय खेडेकर, मात्र स्ट्राईक एंडला असेल आणि शेवटचा या इनिंगचा चेंडू असेल. पुढील नाणेफेकीचा कॉल असेल तो, पुढील सामना आहे तो सिंहगड आणि रायगड या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती करतो की आपण मुख्य व्यासपीठाकडे यायचंय टॉस का बॉस करण्यासाठी. अक्षय खेडेकर अगदी एक धाव घेतोय, एका धावेबरोबर स्कोरबोर्ड मात्र पुढे सरसवला जातोय तो अठरा या आकड्यावर आणि कंपल्सरी बनवायच्या आहेत त्या राजगड या संघाला, अगदी तब्बल बनवायच्या आहेत अठरा चेंडू आणि जिंकण्यासाठी बनवाव्या लागते ते एकोणीसशे धावसंख्या. सिंहगडचे कर्णधार आणि रायगड रॉयल्सचे कर्णधार यांना विनंती करतो की आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. निवाची वाडी या गावचे सुपुत्र संदेशजी खेडेकर या साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते नाणेफेक करायची आहे. सिंहगड आणि रायगड रॉयल्स या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती करतो की आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. सिंहगड आणि मला वाटतं रायगड रॉयल्सचे कर्णधार मला वाटतं दाखल झालेत, तरी सिंहगड या संघाच्या कर्णधारांना विनंती करतो की आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. प्रतापगड संघ देखील क्षेत्ररक्षणासाठी दाखल होतोय मैदानामध्ये. तब्बल बनवायच्या आहेत त्या राजगड या संघाला. कंपल्सरी अठरा चेंडू एकोणीसशे धावसंख्या बनवावी लागेल. सलामीवीर जोडी मात्र मैदानामध्ये दाखल करायची आहे आणि त्वरित क्षेत्ररक्षण देखील सजवून घ्यायचं आहे. अगदी दुपारचा सत्र आहे, बरोबर दीड वाजले जातोय.
मित्रांनो, थोडंसं सहकार्य करायचं आहे, क्विक फास्ट मी विनंती करतो. सलामीवीर जोडी देखील मैदानामध्ये दाखल होते ती राजगड या संघाची. तब्बल अठरा चेंडू एकोणीसशे धावसंख्या बनवायची आहे. सलामीवीर जोडी देखील मैदानामध्ये दाखल होते मिलिंद आणि त्याच्या साथीला असतील ते सर्वेश. थोडंसं स्पीडअप घ्यायचं आहे. मिलिंदला देखील विनंती करतो, थोडंसं सहकार्य असेल आपलं. अगदी अठरा चेंडूमध्ये एकोणीसशे धावसंख्या बनवत असताना लोएस्ट स्कोर थोडासा पाहायला मिळत आहे, पण मात्र अचूक गोलंदाजी जर केली तर मात्र नक्कीच आपण वर्चस्व करू शकतो. आमिरकडे तो अनुभव आहे, आमिरला मात्र तो अनुभव या पणाला लावावा लागेल या मैदानामध्ये. थोडीशी सुरुवात करायची आहे मित्रांनो. नाणेफेकीचा कॉल झाला, त्याच्यामध्ये सिंहगडा नाणेफेक विंग प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय, तरी याच्यानंतर आपण देखील लगेचच क्षेत्ररक्षण स्वीकारायचं आहे.
बॉलर कोण आहे?
आमिर आमिर गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय तो आमिर आणि त्याला स्ट्राईक एंडला फलंदाजी करतायत ते मिलिंद. पाहूया, पहिला चेंडू प्रहार करण्याचा प्रयत्न केलाय, उंची जास्त लांबी कमी, झेल घेण्याचा प्रयत्न असेल, पाहूया झेल होते काय, पण झेल मात्र धरणीला दान केली जाते आणि एक सुवर्ण संधी मात्र मिलिंदच्या विपक्षामध्ये जाते आणि एका चेंडूवरती, पहिल्या चेंडूवरती अगदी दोन या धावसंख्येने मात्र स्कोरबोर्ड उघडलं जात आहे ते अगदी
स्ट्रायकर कोण आहे?
राजगड या संघाचं.
मिलिंद स्ट्रायकर मिलिंद मिलिंद मिलिंद
मीर गोलंदाजी मार्कवर सज्ज, स्ट्रेट ड्राईव्ह खेळण्याचा प्रयत्न, गोल्डन शिकार बनण्याचा सुवर्ण संधी होती पण मात्र थोडीशी हुकली गेली आणि त्याचा मात्र फायदा झाला. रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळाली. एका धावेने मात्र स्कोरबोर्ड पुढे सरसावतोय. धावसंख्या मात्र होती ती तीन. आता मात्र कंपल्सरी आवश्यकता असेल कदाचित. एकोणीस धावसंख्या बनवत असताना तिन्ही धावसंख्या होते. मापक अशी मात्र फलंदाजी करावी लागेल. मोठे फटके प्रहार करण्याचा प्रयत्न करताय, फुल टॉस मिळाला, सीमारेषे पार, छत्रपतीचा छावा आणि संघाला मिळते आज सहावा धावा. फायर व्हायला लागलाय ते सर्वेशला आणि नक्कीच चांगल्या गोलंदाजावरती मात्र प्रहार केलाय आपल्या फलंदाजीतून. सामना परिपूर्ण करण्याचा धाडस त्याचा असेल, कारण त्याला महत्वपूर्ण सामना आहे. पुन्हा एकदा फुल टॉस मिळालं होतं, पंचाने मात्र गोलंदाजाला दंडित केलंय. एक नो बॉल मात्र सुवर्ण संधी येते, म्हणजे अगदी दोन धावा मिळत आहेत आणि या दोन धावेबरोबर स्कोरबोर्ड मात्र पुढे सरसावला जातोय. धाव संख्या मात्र होते ती अकरा, इलेव्हन, नो लॉस.
अगदी पंधरा चेंडूमध्ये आवश्यकता आहे ती आठ या धावसंख्येची. प्रहार करण्याचा मिलिंद देखील प्रयत्न करतोय. सीमारेषेकडे चेंडू जातोय, येतोय खडखडीत कार्पेट एरियातून चौकार डीजे. बल धावसंख्या मात्र आपण खर्ची करतोय आपल्या गोलंदाजीवरती ती पंधरा, म्हणजे महागडं षटक मानावं लागेल. आपलं थोडं लोएस्ट स्कोर होता, पण मात्र पहिल्या षटकावरती चांगली गोडबोली जोडी मात्र फलंदाजी करताय और मोठा फटका खेळण्यामध्ये क्षेत्ररक्षण आहे तैनात. काय समीकरण होतंय, थोडीशी चुकी होत होती मात्र ती चुकी लगेच सुधारून मोठा हादरा बसला गेलाय तो. बॅक टू पॅव्हेलियन मिलिंद. मिलिंदची जागा भरून काढण्यासाठी नवीन फलंदाज मात्र मैदानामध्ये दाखल होतोय तो सूरज. दुसरा पहिला षटक देखील प्रगतीपथावर आहे. एक शेवटचा चेंडू मला वाटतं बाकी, शेवटचा चेंडू मात्र या षटकातील बाकी आहे आणि जिंकण्यासाठी आवश्यकता आहे ती चार धावांची. ऑफ साईडला कट केला, अगदी क्षेत्ररक्षण तैनात केलाय, पण एक धाव घेतली गेली. एका धावेबरोबर स्कोरबोर्ड मात्र पुढे सरसावतोय. धावसंख्या मात्र होते ती सोळा आणि आता मात्र कंपल्सरी जिंकण्यासाठी बनवाव्या लागतील ती बारा चेंडू आणि तीन धावांची आवश्यकता आहे.
सुजित ना?
गोलंदाजीवरती मार्कवर सज्ज असेल तो सुजित. सुजितकडे देखील अनुभव आहे, पण मात्र धावा ठेवले गेल्या जिंकण्यासाठी. मिलिंदने मात्र चांगली फलंदाजी पाहायला मिळाली. सर्वेच्या फलंदाजीतून देखील चांगली फलंदाजी पाहायला मिळाली. एक षटकार देखील मिळाला पाहायला आणि वैयक्तिक त्याची धावसंख्या होती ती सात. आता मात्र स्ट्राईकला येऊन ठेपतोय तो सूरज. पहिला चेंडू अगदी सुजितच्या गोलंदाजीवरती पंच मात्र त्याला दंडित करतात. एका अवांतर धाव मिळते वाईटच्या स्वरूपामध्ये आणि स्कोरबोर्ड मात्र पुढे सरसावते. धावसंख्या मात्र होती ती सतरा आणि आता जिंकण्यासाठी आवश्यकता आहे ती अगदी दोन धावांची, ती म्हणजे रायगड राजगड या संघाला. हो फायर झालाय, मस्त हिट केलाय, पण क्षेत्ररक्षण मात्र तैनात, कुठलीही चुकी न करता दुसरा हादरा बसतोय तो राजगड या संघाला. Back to pavilion Sujit. Sujit या गोलंदाजाने मात्र कमबॅक केलं. दुसऱ्या चेंडूवरती मात्र नक्कीच विकेट घेण्यामध्ये यशस्वी झालाय. पहिला चेंडू अवांतर दिला गेला.
आता मात्र स्ट्राईक एंडला येऊन ठेपतोय तो सनी. चांगली फलंदाजी करावी लागेल. एक धावेची मात्र गर आवश्यकता आहे, दोन धावेची मात्र आवश्यकता आहे. थोडी दोन धावांचीच आवश्यकता असल्या कारणास्तव आपल्याला मात्र विजयी करावा लागेल. चेंडू मात्र आपल्याकडे शिल्लक आहेत, तब्बल अकरा चेंडू आणि दोन धावांची आवश्यकता आहे. आखूड टप्प्याची गोलंदाजी, अगदी लेग साईडला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. एक धाव परिपूर्ण आणि जातोय सीमारेषे पार, येतोय चौकार. याचबरोबर अगदी संघ विजयी होतोय तो राजगड संघ. अभिनंदन या संघाचं.